अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेच्या महाराष्ट्र संघटकपदी पुरुषोत्तम घोगरे यांची निवड. अंजनगाव तालुका अध्यक्षपदी कुशल चौधरी यांची नियुक्ती. अमरावती जिल्हाध्यक्षपदी सुधाकर टिपरे. अंजनगाव सुर्जी येथे नवीन वर्षानिमित्त अखिल भारतीय पत्रकार संघटनेचे पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष मनोरावजी सुने, केंद्रीय इसुफभाई राजेंद्र भुरे, केंद्रीय सचिव अशोक पवार, बाळासाहेब सारगियकर, बाबाराव खडसे यांच्या नेतृत्वात सभेचे आयोजन करण्यात आले होते. धनेगाव येथे नवीन वर्षानिमित्त अधिकाऱ्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. अंजनगाव सुर्जीच्या तहसीलदार सोळंके मॅडम, नायब तहसीलदार व अंजनगाव ठाणेदार अहिरे व महसूल कर्मचारी, शासकीय कर्मचाऱ्यांना उत्कृष्ट काम केल्याबद्दल नवीन वर्षात शुभेच्छा देण्यात आल्या. अखिल भारतीय संघटनेच्या अमरावती जिल्ह्यातील सर्व पत्रकार पदाधिकारी यांनी हजेरी लावली होती. अंजनगाव सुर्जी तालुका अध्यक्षपदी कुशल चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उपतालुका अध्यक्ष प्रेमदास तायडे यांची नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र सरपंच सेवा संघाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष असलेले पत्रकार माजी सरपंच पुरुषोत्तम घोगरे यांची अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटना महाराष्ट्र संघटकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सुधाकर टिपरे यांची अमरावती जिल्हा अध्यक्षपदी, उपजिल्हापदी कैसर बेग यांची निवड करण्यात आली आहे. पूर्व अमरावती जिल्हा तिवसा येथील अध्यक्षपदी श्री यावले यांची निवड करण्यात आली आहे. नवीन वर्षानिमित्त वनभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कुशल चौधरी, सुधाकर टिपरे, श्री प्रेमदास तायडे, श्री येवले, कैसर बेग यांना शाल श्रीफळ देऊन मनोहरजी सुने यांच्या हस्ते गौरवण्यात आले. या प्रसंगी पत्रकार मनोज मेळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. रुपेश फरकुटे, गजानन कैकाडे, मनोहरराव मुरकुटे, रहमानभाई, मंगेश इंगळे, गिरीश लोहकरे, महेश वाघपाजर, रमेश सावळे, सिद्धार्थ सावळे, संघरत्न सरदार, श्री सचिन इंगळे, सुशील बहिरे, पंकज मोहोळ, अमित खा, पंकज हिरुळकर, श्री कुलथे, श्री पडोले, चुरणी, चिखलदरा, पत्रकार श्री मुंडे, पत्रकार सुनील रोडेसह पत्रकार बंधू उपस्थित होते. नवनियुक्त पदाधिकारी कुशल चौधरी यांच्यावर तालुकास्तरीय जबाबदारी आल्याने तालुक्यात शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Maharashtra Star News one प्रतिनिधी कुमारी श्रावणी बनसोड, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.